वर्धेत भेसळयुक्त दुधाची विक्री. सावधान, तुम्ही भेसळ दूध तर नाही पित ना? आजवर बऱ्याच पदार्थात भेसळ आपण ऐकले आहे. मात्र वर्धेत आर्थिक लाभासाठी एक नवीनच प्रकार उघडकीस आला. वर्धेतील बाजारपेठेत स्थानिक लोखंडे बेकरी म्हणजेच डेअरीमधून दानिश नामक युवकाने दूध खरेदी केले. मात्र घरी गेल्यावर दूध गरम केले असता फाटले असल्याचे लक्षात आले. त्यामुळे युवकाने कलाकंद बनवण्याचा प्रयत्न केला, मात्र झाले काही वेगळेच. कलाकंद बनवता बनवता तारदार जणू प्लास्टिकच बनले. यावरून आता चक्क दुधात देखील मोठ्या प्रमाणात भेसळ करून मलाई सुटण्याच्या कार्यात डेअरी मालक व्यस्त आहे आणि सर्वसामान्य जनतेच्या आरोग्याशी खेळ करत आहे हे लक्षात येत आहे. या सगळ्या भेसळीत वर्धेतील आणखी किती डेअरी मालक सामील आहेत? भेसळ करणाऱ्या डेअरी मालकांवर फूड अँड ड्रग प्रशासन कारवाई करणार का? जनतेला भेसळयुक्त दुधापासून बचावाकरिता नेमके प्रशासन काय करणार हे आता बघण्यासारखं आहे. पलाश उमाटे, जनसंग्राम न्यूज, वर्धा.